आधी गाडीवर बांगड्या, शेण फेकलं, नंतर मनसैनिक थेट उद्धव ठाकरेंच्या कार्यक्रमात घुसले. ठाण्यात शिवसेना मनसेत राडा. राज ठाकरेंचा ताफा अडवून त्यांच्यावर सुपारी टाकल्याच्या घटनेला आता मनसैनिकांनी जशास तसं उत्तर देऊन उद्धव ठाकरे यांच्या गाडीवर आता मनसेच्या सैनिकांनी शेण टाकले. त्यानंतर मनसैनिक आक्रमक होत थेट उद्धव ठाकरेंचा कार्यक्रम सुरू असणाऱ्या ठाण्यातील रंगायतनमध्ये घुसले. त्यामुळे या ठिकाणी आता मोठा गोंधळ झाला आहे. मनसेचे 50 ते 60 कार्यकर्ते या ठिकाणी घुसले आणि मोठ्या प्रमाणात तणाव निर्माण झाला आहे. त्यामध्ये महिला कार्यकर्त्यांची संख्या मोठी होती. मनसेचे कार्यकर्ते ठाण्यातील रंगायतनमध्ये घुसले. त्यांनी शिवसेनेचा बॅनर फाडला आणि या प्रकारानंतर शिवसैनिक त्या ठिकाणी जमा झाले आणि गोंधळ निर्माण झाला. त्यानंतर पोलिसांनी मनसेच्या कार्यकर्त्यांना ताब्यात घेतलं. शिवसेना ठाकरे गटाचा आज ठाण्यातील रंगायतनमध्ये मेळावा आहे. त्यासाठी उद्धव ठाकरे येत असताना त्यांच्या गाडीवर शेण आणि बांगड्या फेकण्यात आल्या. त्यानंतर मनसेचे कार्यकर्ते आक्रमक भूमिका घेत थेट रंगायतनमध्ये घुसले. त्यानंतर गोंधळ घालायला सुरुवात केली. rajthackeray मराठवाड्याच्या दौऱ्यावर असताना त्यांचा ताफा अडवून शिवसैनिकांनी त्यांच्यासमोर सुपाऱ्या फेकल्या होत्या. त्याला प्रत्युत्तर मनसेच्या कार्यकर्त्यांनी दिलं आहे. मनसेच्या कार्यकर्त्यांनी थेट उद्धव ठाकरे यांनाच लक्ष्य करत त्यांच्या गाडीवर शेण आणि बांगड्या फेकल्या.
कशासाठी आंदोलन केलं तुम्ही?
राज साहेबांची गाडी अडवायची हिंमत कशी केली त्यांनी?
मॅडम चला,
त्यांची दगडी फेकायची हिंमत कशी झाली?
पण ते असं म्हणतात की महिलांना
हॅलो, आमच्या साहेबावरती तेव्हा सुपाऱ्या चालवले. हे पोलीस लोक कुठे गेलते? आज आम्हाला पकडून
आम्ही बांगड्या भरल्यात का? आम्ही बांगड्या भरल्यात का? तेव्हा त्यांना अडवायचं होतं का? आता आम्हाला का अडवतात? हिंमत नाही का त्यांना अडवायची? इथं पण अडवायला ते तिकडचे बोलतात, त्यांना का नाही अडवलं, आम्हाला का अडवता?
हा शेण ना त्या तोंडाला लावला, तोंडाला. हा शेण कुणी केला ना त्या तोंडाला लावला, तोंडाला डायरेक्टली.
एवढं लक्षात ठेवा फक्त. आम्ही लावलं नाहीये, शिवसैनिक आहे आम्ही. हे कोणी केलं? हे काय? हे कोणी केलं? कोणी नाही केलं, कोणता काम नाहीये. कोण कुठला नव्हता. उद्धव साहेब आहे. 24 तास मुख्यमंत्री उद्धव साहेबच बनणार. उद्धव साहेब आगे बढो, उद्धव साहेब आगे बढो.
Bureau report, SBN Marathi, Mumbai.